आज मी तुम्हाला सांगणार आहे की मेंढी पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो की मेंढी डायरेक्ट खरेदी केली पाहिजे का लावर घेतली पाहिजे. आता दोन्हीही तसं म्हटलं तर चांगलं आहे, पण ज्याची त्याची बाजू वेगवेगळी आहे. जसं की आता मेंढी जर तुम्ही खरेदी केली तर मेंढीचं उत्पन्न तुम्हाला लगेच भेटत असते. म्हणजे एकतर मेंढी तुम्ही खरेदी केली तर मेंढीला एकतर ताणी कोकरी तर असणार खाली, नाहीतर मेंढी गाभण तर असणार. म्हणजे मेंढी खरेदी केल्यापासून 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्हाला त्याचं उत्पन्न भेटून जातं, बरोबर. आणि लगेच उत्पन्न भेटतं म्हणजे काय होतं, जवळ आसपास मेंढीची अर्धी रक्कम जवळ आसपास ती पिल्लं तुम्हाला कमवून देत असतात. म्हणजे 3 ते 4 महिन्यामध्ये जवळजवळ मेंढीची अर्धी किंमत वसूल होत असते. त्यामुळं बरेच लोक, 99% लोक मेंढी खरेदी करतात. जसं की काय होतं की मेंढीचं एकच असतं की मेंढी तुम्हाला कमीत कमी जरी आता घ्यायला गेला तरी 15,000 रुपये मेंढीला लागतात. आता त्यामध्ये पण मेंढी चांगली येईल नाही किंवा वय झालेल्या मेंढ्या येतात, बरोबर, किंवा पुऱ्या झालेल्या मेंढ्या सहित येतात, बरोबर. त्याही ओळखून तुम्हाला बाजारातून खरेदी करावी लागत असते. जसं की चांगल्या पद्धतीने मेंढी घ्यायची गेलं तर जवळजवळ 18 ते 20 हजार रुपयेपर्यंत मेंढीला पैसे लागतात. म्हणजे चांगली एक नंबरची मेंढी जर घ्यायची झाली तर तुम्हाला, बरोबर. आता त्यामध्ये काय होतं की तुम्ही जात कोणतीही तुमच्या ह्यानं घेऊ शकता. आता काही लोक महाराष्ट्रातले बरेच आहेत आणि ते म्हणतात आम्ही गुजरातची मेंढी लांब शेपटची ठेवू का, बरेच काही म्हणतात की आम्ही ह्या जातीची मेंढी ठेवू का, त्या जाती ठेवू का. तुम्हाला जे चांगलं वाटतं किंवा तुमच्या आसपास ज्या मेंढ्या आहेत, जसं की प्रत्येक मेंढीचं वेगवेगळं असते, म्हणजे जातीचा एक वेगळा भाग असतो. जसं की काही मेंढ्या वजनासाठी असतात तर काही मेंढ्या दिखाव्यासाठी असतात. म्हणजे जसं की तोंडाला वगैरे कलरला चांगले त्यांची कोकरी उमटत असतात, त्यामुळे त्यांना पैसे असतात. तर काहींचं वजन असं फास्टमध्ये ग्रोथ होत असते, त्यामुळे त्यांना वजनाला पैसा असतो या. तर काही मेंढ्या असं लांबार उभार असतात, म्हणजे उंचीला जास्त असतात, लांबड्या जास्त असतात, तर गळ्याला वगैरे अशा लांब असतात, त्यामुळे त्यांना जास्त किंमत असते या, बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेंढ्या खरेदी केल्यानंतर काय होतं की मेंढ्या एकतर तुम्हाला शक्यतो कदाचितच काही दुसऱ्या तिसऱ्या येताच्या किंवा पहिलारू मेंढ्या भेटल्या तर भेटतात, नाहीतर जसं की 4 येताच्या, 5 येताच्या, 6 येताच्या किंवा झालेल्या पुऱ्या ज्या मेंढ्या असतात, तर अशा मेंढ्या तुम्हाला बाजारामध्ये किंवा व्यापाऱ्याकडून तुम्हाला भेटत असतात. आणि कसं असते, ज्या आपण मेंढ्या विक्रीला आणलेल्या आहेत त्या तर मग समजा उदाहरणार्थ तुम्हाला एक 7 मेंढ्या घ्यायच्या आहेत, तर 5 मेंढ्या किंवा 4 मेंढ्या चांगल्या येतात आणि 2-3 मेंढ्या अशा म्हणजे ढकल स्टार्ट येतात. म्हणजे जसं की खराब येणार किंवा त्या मेंढ्या काहीतरी खोड असणार किंवा जास्त वय झालेलं असणार, तर अशा मेंढ्या म्हणजे तुम्हाला त्या सटामध्ये भेटत असतात. आणि तुम्ही म्हटला 3च मेंढ्या पाहिजेत, 4च मेंढ्या पाहिजेत, चांगल्या चांगल्या मेंढ्या घ्यायच्या म्हटलं तर त्याला किंमतही तशी मोजावी लागत असते, बरोबर.
आता लावरीचं काय होतं, जसं की लावर खरेदी केली तर तुम्ही 6-7 हजार रुपये, 5,000 रुपये, 7,500 रुपये किंवा 8-9 हजार रुपये ह्या किमतीची तुम्ही लावर खरेदी करता. आता लावर खरेदी केल्यापासून तिला काय होतं की एकतर 4-5 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये किंवा 7-8 महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने सांभाळ केला तर लागून निघते, नाहीतर काही लावरींला एक एक वर्ष म्हटलं तरी किंवा सव्वा सव्वा वर्ष म्हटलं तरी टाईम जात असतो या. पण आता लावरीच्या मेंढीचा काय होतं माहिती आहे का, लावरीची मेंढी ही चांगली मानली जाते का? आता तुम्हाला जर जास्त दिवस व्यवसाय करायचा असेल आणि कमी खर्चामध्ये व्यवसाय करायचा असेल तर लावरीची मेंढी चांगली मानली जाते. आता का जाते, जसं की लावरीची मेंढी म्हणजे काय होतं की जर ती मेंढी झाली तर ती शक्यतो आजारी पडत नाही. तुमच्यात जो पण चारा आहे, जसं की ओला चारा असेल, सुका चारा असेल, जसं की तुमचं कसं पण असेल, जसं की अर्ध बंदिस्त तुम्ही करायचं नियोजन असेल किंवा थोडंफार सकाळ संध्याकाळ सोडायचं नियोजन असेल, तर त्या पद्धतीमध्ये ती लावर राहते, म्हणजे त्याला सवय लागते आणि जेणेकरून तुम्हाला मेडिकलचा किंवा कोणत्याही औषधोपचाराचा खर्च आढळत नाही आणि मरण्याची शक्यता आढळत नाही त्यामध्ये. म्हणजे आजार हा जवळ आसपास 1%च त्या लावरीमध्ये राहत असतो या. जास्त शक्यतो आता माझ्या लावरीच्या मेंढ्या आहेत, शक्यतो आजारी पडतच नाहीत, बरोबर. जसं की वयस्कर मेंढ्या असतात तर त्यांना सारखं म्हणजे सारखं डॉक्टरांची गरज असते आणि सारखे आजारी पडत असतात. पण आता एकच आहे की लावरीचं उत्पन्न घ्यायला जराशी टाईम लागत असतो आहे आणि मेंढीचं उत्पन्न तुम्हाला फास्टमध्ये भेटत असते. मग लोकं काय म्हणतात, ज्याचं फास्ट उत्पन्न भेटतं त्याकडे लोकं जात असतात, पण तसं काही नाही आहे. ज्याचा त्याचा ग्रह असतो. तुम्हाला जर जास्त दिवस व्यवसाय व्यवस्थितपणे करायचा असेल तर तुम्हाला लावरीची मेंढी ही माझ्या मते चांगली मानली जाते. जास्त दिवस उत्पन्न खाले तर जवळजवळ म्हणजे एक 5-6 वर्षे टेन्शन नाही, असं निवांतपैकी तुम्ही उत्पन्न घेऊ शकता म्हणजे, बरोबर. जसं मेंढी आणली तर काय होतं की ती दगावायची पण शक्यता असते या आणि त्याचं उत्पन्न थोड्या दिवस घेऊन तुम्हाला कधी ना कधीतरी विकायची तयारी करावी लागते, बरोबर. काही मेंढ्यांचं असं होतं की ती आजारी पडते त्या म्हणून तिची पिल्लं घरीच राहतात तर ती मेंढ्या मरून जातात. तर काही मेंढ्यांचं असं असतं की जर आजारी पडल्या तर त्यामध्ये ती मेंढ्या विकून टाकावं लागतात म्हणजे, बरोबर. तर काही मेंढ्या गाब राहत नाहीत, तर काही मेंढ्यांना दगडी वगैरे झालेल्या अशा पण कंडिशनमध्ये येतात. म्हणजे आता अनुभवी लोक असेल तर म्हणजे शक्यतो तसं काही आढळत नाही, बऱ्यापैकी चांगले येतात मेंढ्या. पण सटावरती मेंढ्या तुम्हाला खरेदी करावं लागते, त्या अशा 1-2 मेंढ्या घ्यायला गेला तर त्यांची फसवणूक पण होते त्यामध्ये, बरोबर. आता जसं की दोन्हीचं पण ज्याच्या त्याच्या म्हणजे मार्गावर चांगलाच व्यवसाय मानला जातो. पण विषय काय आहे की लाहोरीचं असं आहे की खुराक असेल नसेल, तुम्ही जर सुरूला खुराक नाही दिला तर बिगर खुराकाच्या सहित मेंढ्या राहतात, बरोबर. तसं तुम्ही जर बाजारातून किंवा घरच्या असं व्यापाऱ्याकडून म्हणजे तिसऱ्या चौथ्या पाचव्या येताच्या असं जर मेंढ्या घेतल्या, बरोबर, तर तुम्ही व्यवस्थितपणे चौकशी करून घ्या. म्हणजे त्या मालकाला विचारा, सकाळचा काही खुराक देता का, संध्याकाळचा काही देता का, औषध उपचार काही करता का, हे सगळं व्यवस्थितपणे जर म्हणजे कशापायी विक्री करतात ते मालक, हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे जाणून घेतल्या तर तुम्हाला तो व्यवसाय म्हणजे अडचण येणार नाही. म्हणजे त्या मेंढ्या तुम्ही घेणार आहे त्या व्यवसायामध्ये तुम्हाला अडचण येणार नाही. आणि शक्यतो त्या मेंढ्यांना तुमची तयारी म्हणजे जवळजवळ 12 महिने खुराक द्यायची तयारी असेल तरच मेंढ्या घ्या. कारण का काय असतं की काळ्या रानच्या मेंढ्या किंवा खालच्यावरही जाणाऱ्या ज्या मेंढ्या असतात त्या मेंढ्यांना सकाळ संध्याकाळ थोडाफार खुराक दिलेला असतो या किंवा चारलेला असतो किंवा चांगलं त्या मेंढ्याने खाल्लेलं असतं फिरून. म्हणजे जवळजवळ 100 प्रकारचं तिनं गवत म्हणा किंवा चारा वाला सुका असा चारा खाल्लेला असतो आणि तो चारा तुमच्या घरी भेटत नाही, बरोबर. मग त्यामध्ये त्या मेंढ्या दगावतात, बरोबर. आता घ्यायचं काय, मी आता तुम्हाला उघड उघड सांगत नाही मेंढ्या घेऊ नका किंवा लावरी घेऊ नका, दोन्हीही चांगला आहे ज्याच्या त्या मार्गावर. फक्त तुम्ही खर्च करायची तयारी पाहिजे, म्हणजे सांभाळण्याची व्यवस्थितपणे तयारी पाहिजे. व्यवस्थितपणे सांभाळणे होत असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि अनुभवी माणसाच्या नॉलेजनं तुम्ही मेंढ्या खरेदी करू शकता. मी दिलेली माहिती ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.